नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर. आपला भाग चाललाय दहावा आणि दोहे आहेत पंचवीस ते सत्तावीस. कबीर पुन्हा गुरूंच्या सामर्थ्याचं वर्णन करताना पंचवीसाव्या दोह्यात म्हणतायत की
बूढ़े थे परी उबरे, गुरु की लहरी चमकी. भेरा देख्या जर जरा, उतरी पडे फरंकी. बूढ़े थे परी उबरे, गुरु की लहरी चमकी. भेरा देख्या जर जरा, उतरी पडे फरंकी.
कठीण शब्दांचा अर्थ बघूयात. उबरना, उबरना म्हणजे उद्धरणे. भेरा, भेरा म्हणजे बेडा, नाव, होडी. जरजरा जर्जर. उतरी उतरलो. फरंकी ताबडतोब, लगेचच. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आम्ही भवसागरात निमग्न होतो, परंतु गुरुकृपेची एकच लाट चमकली आणि माझी नाव जर्जर झाली होती. त्यावरूनच मी ताबडतोब खाली उतरलो. भवसागरातून आपला उद्धार कसा झाला ते कबीर या दोह्यात सांगतायत. संसाराला सागराची उपमा दिली जाते. गहन समुद्र जसा आपल्या बाहुबलावर तरून जाता येत नाही, त्याप्रमाणेच हा भवसागर तरून जाण्यास कठीण आहे आणि त्यात लाटांमागून येणाऱ्या लाटांमुळे बुडण्याची शक्यता अधिक असते. समुद्रात जशा सतत लाटा उठत असतात त्याप्रमाणेच भवसागरात सुद्धा सुखदुःखाच्या लहरी सतत एकामागून एक अशा उठतच असतात. दुःखाच्या लाटा पार करणं जसं कठीण असतं त्याप्रमाणेच सुखाच्या लाटा पार करणंही कठीणच असतं. पण त्या अखंड उठणाऱ्या लाटांमध्ये एखादी गुरुकृपेची लाट उठते. नुसती उठत नाही तर ती प्रकाशितही होते, जणू काही दीपस्तंभच आहे. त्यामुळे त्या ज्ञानप्रकाशात भवसागराची खोली, दुर्धरता कळूनच येते. सुरुवातीला वाटत असतं की आपण हा सागर पार करण्याकरता घेतलेली नाव ही सुरक्षित आहे, पण सद्गुरुरूपी उठलेल्या लाटेच्या प्रकाशात कळून येतं की आपली नाव जर्जर झालेली आहे, त्याला अनेक छिद्र पडलेली आहेत आणि त्यातून त्या सागरातलं पाणी आत घुसतंय आणि लवकरच ही नाव बुडणार आहे. आणि कबीरांना हे कळताच त्यांनी त्या जर्जर नावेचा लगेचच त्याग केला. मायेच्या बेडीतून आपली त्यांनी सुटका करून घेतली आणि त्यासाठी सद्गुरूंच्याकडून प्राप्त झालेल्या ज्ञानप्रकाशाला मोठं महत्त्व आहे. ज्ञानलोक प्राप्त झाला नसता तर त्या जर्जर होडीचा त्याग झालाच नसता आणि या भवसागरात सतत जन्ममरणाचे फेरे घ्यावे लागले असते. आपण बुडत होतो पण उबरे उबरे असं म्हणून त्यांनी आपला सद्गुरूंमुळे सद्गुरूंमुळेच उद्धार झाला आहे असं सांगितलंय. कारण सद्गुरूंच्याकडूनच लाभलेल्या ज्ञानप्रकाशामुळे वाटचाल कशी करायची ते कळून आलं आहे आणि म्हणूनच कबीरांनी सद्गुरूचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. मराठी साखी ऐकूयात.
बुडत होतो भवसागरी मी, गुरुप्रकाश दिसताच. दिली सोडून जर जर होडी, नवा मार्ग मिळताच. बुडत होतो भवसागरी मी, गुरुप्रकाश दिसताच. दिली सोडून जर जर होडी, नवा मार्ग मिळताच.
पुढच्या दोह्यात कबीरांनी गुरु आणि गोविंद यामध्ये काही फरक नसून तो फरक जीवाला का भासतो ते सांगितलेलं आहे. ऐकूयात आपण दोहा सव्वीसावा.
गुरु गोविंद तो एक है, दूजा यहूँ आकार. आपा मेट जीवत मरे, तो पावै करतार. गुरु गोविंद तो एक है, दूजा यहूँ आकार. आपा मेट जीवत मरे, तो पावै करतार.
आपा या शब्दाचा अर्थ आहे अहंकार. दोह्याचा अर्थ ऐकूयात आपण. गुरु आणि गोविंद या दोघात अंतर नाहीये. त्यांच्यापेक्षा जे काही वेगळं दिसतं तो आकार म्हणजे केवळ भ्रम किंवा माया आहे. जर अहंकाराचा त्याग केला तर ब्रह्मानुभूती प्राप्त होते. ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः असा वेदांताचा तर सिद्धांतच आहे. ब्रह्म सत्य असून जग मिथ्या आहे आणि जीव हा परमात्म स्वरूपच आहे असं वेदात ब्रह्मैक्य सांगतो. अर्थातच सद्गुरू आणि परमात्मा हेही भिन्न नाही आहेत, वेगळे आहेत असं जे वाटतं ते केवळ तो भासच आहे. सर्व जगतच परमात्म स्वरूप असताना सद्गुरू आणि शिष्य अशी भिन्नता असेलच कशी? पण तरीही जीवाला ही भिन्नता जी प्रतीत होते त्याचं कारण आपा. आपा म्हणजे अहंकार. अहंकार हेच आहे. अहंकार हा भेद निर्माण करण्यास कारणीभूत होतो. मी देह आहे असा एकदा भ्रम निर्माण झाला की सभोवती असणाऱ्या सगळ्या गोष्टी माझ्या आहेत असं त्या वस्तूबद्दल माझेपण निर्माण होतं. मी आणि माझं हे सर्व भेदांचंच मूळ आहे. आणि एकच पाणी भांड्याच्या आकाराप्रमाणे भिन्न रूप धारण करतं, पण सर्व भांड्यातील पाणी मूलतः एकच आहे. कपात ठेवलं काय आणि वाटीत ठेवलं तरी त्या पाण्याची चव ती एकच असते. एकमेकात मिसळलं तर ते एकरूपही होऊन जातं. मग कपातील पाणी त्यातून वेगळं करताच येत नाही. तसंच शिष्य आणि सद्गुरू सर्व भासमान होणारं जगत वास्तविक एकरूपच आहे, फक्त आकार वेगवेगळे आहेत आणि त्यामुळे ही भासणारी भिन्नता वरवरचीच आहे. पण एकदा स्वतःला परमात्म्यापासून वेगळा करणारा अहंकार नाहीसा झाला की मग स्वतःचं परमात्म स्वरूप कळून येतं आणि ब्रह्मैक्याची अनुभूती येते. मराठी साखी आपण ऐकूयात.
राम गुरु मध्ये अंतर नाही, दोन मात्र आकार. ऐक्य प्रत्यय येई कसे जव, मिटे ना अहंकार. राम गुरु मध्ये अंतर नाही, दोन मात्र आकार. ऐक्य प्रत्यय येई कसे जव, मिटे ना अहंकार.
गोविंद गुरु तर एकच असती. सद्गुरूंची प्राप्ती झाली नाहीच तर काय होतं ते सांगताना कबीर सत्ताविसाव्या दोह्यात सांगतायत की
कबीर सतगुरु ना मिल्या, रही अधुरी सी. स्वांग जती का पहरी करी, घरी घरी मांगे भी. कबीर सतगुरु ना मिल्या, रही अधुरी सी. स्वांग जती का पहरी करी, घरी घरी मांगे भी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सीश, सीश म्हणजे शिक्षण, स्वांग म्हणजे सोंग, जती यती किंवा संन्यासी, पहरी परिधान करून. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ज्यांना सद्गुरू मिळत नाही आणि शिक्षण अर्धवट राहतं ते शिष्य यतिवेश धारण करून भिक्षार्जन करत फिरतात. संतांच्या साहित्यात त्या त्या काळातले सामाजिक संदर्भ आपल्याला दिसून येतात. कबीरांनी या दोह्यात त्या काळात संन्यासाचा वेश घेऊन भिक्षार्जन करणाऱ्या ढोंगी लोकांकडे संकेत केलेला आहे. ढोंगी लोकांवर कोरडे ओढणारे असे त्यांचे अनेक दोहे आहेत. सद्गुरू प्राप्ती झाली तर जीवाला आत्मोद्धाराचा मार्ग सापडतो, परंतु असे सद्गुरू सुद्धा सर्वच जीवांना भेटतात असंही नाही. काही वेळा अनेक लोक आजही ढोंगी गुरूंच्या नादी लागून आपले अकल्याणच करून घेताना दिसतात. लालच खेल्या डाव असं त्यांनी वरील एका दोह्यात म्हटलेलंच होतं. लोभापायी गुरुबाजी करणारे आणि त्यांच्या मागे लागून शिष्यपणाचा आव आणणाऱ्या लोकांची आजही जगात कमतरता नाहीये. खरे सद्गुरू प्राप्त झाले असतील तर शिष्य गुरुबाजीच्या फंदात न पडता आत्मकल्याण करून घेईल, कारण ब्रह्म सत्यम जगन मिथ्या हा त्याला अनुभव आलेला असेल, त्याला खरी शिकवणूक मिळालेली असेल. पण असे सद्गुरू मिळाले नाहीत की एकतर आपली फसगत झाली हे जगात कबूल करायची लाज वाटल्यामुळे, किंवा लोभापायी तो त्या ढोंगी गुरूंच्या मायाजालात अधिकाधिक गुरफटून जातो आणि शेवटी यती बनून उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागत फिरत राहतो. त्या काळातील परमेश्वर प्राप्तीसाठी संन्यास घेऊन संसार सोडून जाणाऱ्या लोकांकडेही कबीरांनी संकेत केलेला आहे. संन्यास घेणं हा परमेश्वर प्राप्तीचा एकच मार्ग नाहीये. तेवढा अधिकार जर नसेल तर मनुष्य स्वतःचीच फक्त फसगत करून घेऊ घेतो. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि हा भाग आपण इथे संपवूयात.
गुरु न मिळता व्हावे कसे मग परमात्म्याचे ज्ञान. भगवे लेऊनी भीक मागुनी जाई कसे अज्ञान. गुरु न मिळता व्हावे कसे मग परमात्म्याचे ज्ञान. भगवे लेऊनी भीक मागुनी जाई कसे अज्ञान.
आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी.